नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, शिंदेंचा झाला करेक्ट कार्यक्रम. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी. अखेर जे पेरलं ते उगवायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे एकनाथ शिंदे यांनी घेतलेला शिवसेना बंडाचा निर्णय आता त्यांना महागात पडू लागलेला आहे. ज्या व्यक्तीवरील विश्वास ठेवून त्यांनी एवढं मोठं पाऊल उचललं, आज त्याच्याच कडे पायघड्या घालताना या पक्षाचे पक्षप्रमुख जे स्वतःला म्हणतात एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दरबारी आता वाऱ्या वाढलेल्या आहेत. यातच शिंदेंना स्पष्ट इशारा या ठिकाणी मिळालेला आहे. राहायचं तर व्यक्ती, अन्यथा भारतीय जनता पक्षाकडे संख्याबळ भरपूर प्रमाणात आहे. नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणात घडतंय काय, बघूया सविस्तर. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत 132 ते 137 आमदारांचा पाठिंबा, त्याचबरोबर ते आज भारतीय जनता पक्षाला कोणत्याही मित्र पक्षाची गरज सध्या महाराष्ट्रात तर नाहीये. त्याचमुळे शिंदेंनी घेतलेले निर्णय परस्पर देवेंद्र फडणवीस फिरवताना दिसत आहे. त्याचबरोबर बैठकीमध्ये झालेले महत्त्वाचे ज्या काही चर्चा आहेत तेच आपण यात जाणून घेऊया. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्याच आमदार आणि मंत्रिमंत्र्यावरती विशेष करून भारतीय जनता पक्ष लक्ष ठेवून का आहे, यावरती चर्चा झालेली आहे. याचबरोबर ती मला न विचारता, विश्वासात न घेता सहकारी मंत्र्यांच्या आमदारांच्या चौकशी लावणे हे कितपत योग्य आहे? यासाठी आम्ही आपल्यासोबत आलो हो का? दुसरी गोष्ट, सरकारमध्ये असताना आम्ही घेतलेले निर्णय, आमच्या खात्याशी असलेले संबंधित निर्णय मुख्यमंत्री परस्पर का फिरवतात, याचंही उत्तर आम्हाला मिळवायला हवं. याचबरोबर ती जे आरोप आमच्यावरती होत आहेत याची तात्काळ चौकशी का केली जाते आम्हाला न विचारता, याचीही बाबीची चर्चा झाली. एकंदरीत बघता एकनाथ शिंदे यांच्यासाठी धोक्याचा इशारा भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे. बैठकीत तोडगा निघत नाही. यापूर्वी दोनदा बैठक होणार, पण ती चर्चा लांबत गेली, कारण ही भेट झाली नाही. अशातच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात चांगलाच कोंडीत पकडलेला आहे. एकनाथ शिंदेने स्पष्ट सांगितलं, आमची गरज नाही तर आम्ही सरकारला बिनशर्त बाहेरून पाठिंबा देतो, आम्हाला सरकारमध्ये ठेवू नका, मात्र माझ्या सहकाऱ्यांचा छळ आणि बदनामी थांबवा, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे. यावरून फडणवीस आणि शिंदे यांच्यात मतभेद आता दिल्ली दरबारी जात आहेत. याबाबत आपल्याला काय वाटतं, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.